रिसोड शहरामध्ये आज जे काही शांततेत बंद पाळण्यात आलेले आहे, परभणी येथील निषेधार्थ जे आज रिसोड शहरातील जनतेने बंदचा सर्व प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचे आभार मानले आणि त्यांनी असं सांगितलं की जो कोणी या परभणीच्या कट कारस्थानामध्ये सूत्रधार असेल त्याची लवकरात लवकर सी बी आय चौकशी करून त्यांना दंड द्यावा देण्यात यावा ही विनंती इथल्या कार्यकर्त्यांनी आणि समाजाच्या वतीने केलेली आहे. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्ष आपल्यासोबत कैलास महाजनसोबत शेख सर्व.
झालं त्याच्यावर कोणतीही भूमिका घेऊ नये
कारण गावचे आमच्या सगळ्या तुम्ही भडकून नका
भडकायचं काम नाही.
एवढी माझी हात जोडून सगळ्याला विनंती आहे.
चार वाजेपर्यंत टाइम आहे तुमचा.
सगळ्यांना आपापल्या मर्जीने ठेवलं.
आज रोजी रिसोडवासियाकडून ही गोष्ट सिद्ध झाली की भारतीय संविधानावर सर्वांचे प्रेम आहे, सर्वांना प्रतिसाद दिलेला आहे. हे बघून खरोखर आज रिसोडमधलं खूप विशेष नवल करावासारखं वाटायला. प्रत्येक धर्म जनतेचे आभार आहेत आणि सर्व रिसोडकर सर्व धर्माचे इथं सर्वजण इथं उपस्थित आहेत. हे बघून रिसोड शहराची एकता कायम आहे आणि सर्व ठाम सोबत जातील आणि निवेदन देतील शांतपैकी. आता काही जणांनी ठरवलं बसतं त्या हिशोबानं होईल.
काल कुठे कोण्या ठिकाणी निवेदन दिलं होतं?
तहसील कार्यालय दिलं, पोलीस स्टेशन दिलं,
बोल बोल बोल.
रिसोड पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आम्ही, त्याच्यानंतर तहसील कार्यालयाला निवेदन दिलं, व्यापारी संघटनेला निवेदन दिलं, कृषी उत्पन्न बाजार समितीला निवेदन दिलं आणि चारही ठिकाणी निवेदन देऊन आमचा जेवढाही मान सन्मान होता त्याने आमचा राखला आणि रिसोड आज बंद ठेवलं.
आज रिसोड आपले शांततेनं बंद आहे आणि संपूर्ण जनतेनं इथं जो आपल्याला प्रसिदा प्रतिसाद दिलाय त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आम्ही खूप जनतेचे खूप खूप आभार मानतो की त्यानं आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि श- रिसोड बंद ठेवून आम्हाला सहकार्य केलं.
सहकार्य केलं. आता जे ताई म्हटले की बाबा निवेदन देण्यासाठी तहसीलदार मॅडमकडे जायचंय, तर त्यांना निवेदन दिलं नव्हतं का काल?
निवेदन दिलेलं होतं, पण आम्ही गाव बंद ठेवण्याचं दिलं होतं त्यांना की बा आम्ही व्यापाऱ्याशी, भाजीपा मार्केटशी सगळ्याशी चर्चा केली, सर सगळ्यांनी आम्हाला मान सन्मान दिला की बा आम्ही टोटल गाव बंद ठेवू.
हां.
हे निवेदन मॅडमकडे आम्ही पोहोचवलं, पण आज निश्चित म्हणून आम्हाला जे निवेदन द्यायचं आहे ते आज मॅडमकडे पोहोचायचं की जे आमच्यासोबत इटमला परभणी इथे जे घटना घडलेली आहे तर त्याच्या निश्चित आम्हाला निवेदन द्यायचं, बाकी काहीच नाही. धन्यवाद.
या ठिकाणी रिसोड अ, शहरामध्ये, वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरामध्ये शांततेत अ, बंद पाळला गेला आहे. प्रत्येक सर्व जनतेनं अ, परभणीमध्ये झालेल्या नि- अ, विषयाच्या निषेधार्थ शांततेत बंद पाळलेला आहे. आणि आता जे काही इथं शहरातील प्रतिष्ठित नागरिक आहेत ते आता परत अ, तहसीलदार मॅडमकडे जाणार आहेत आणि शांततेचं बंद पाळलं त्याबद्दल.